ज्येष्ठ नागरिक संघाच्या माध्यमातून आम्ही सर्व नवनिर्वाचित चारही नगरसेवकांचा इथं सत्कार समारंभ, अर्थातच कौतुक समारंभ आयोजित करण्यात आला. त्यासाठी व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि व्यासपीठाला ज्यांच्यामुळं खरी शोभा आली असे समोर बसलेले सर्व माझे मार्गदर्शक मायमाऊली, मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. ज्याप्रमाणे 2017ला पुणे महानगरपालिकेची निवडणूक झाली आणि त्यानंतर माझी आई स्वर्गीय लता विष्णू धायरकर व आमचे सहकारी नगरसेवक उमेशदादा गायकवाड हे राहीला मुंढव्यात असतानाही घोरपडी कोरेगाव पार्क प्रभागामधून आम्ही निवडून आलो आणि त्यानंतर सतत मुंढव्यामध्ये काहीतरी काम करायची, आपल्या जन्मभूमीमध्ये काहीतरी आपलं काम करायची इच्छा आम्ही कायम चर्चेतनं व्यक्त करत होतो. आणि क्षेत्रपाल भैरवनाथाच्या आशीर्वादानं 2026च्या निवडणुकीत संपूर्ण जुना कोरेगाव पार्क मुंढवा हा प्रभाग, कोरेगाव पार्क घोरपडी प्रभागाला मुंढवा हे आपलं हक्काचं गावठाण जोडलं गेलं आणि आमच्या इच्छा अपेक्षांना कुठेतरी पालवी फुटली. आणि त्यानंतर झालेल्या 15 तारखेच्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं आम्ही निवडून आलो आणि आमच्यावरती ती जबाबदारी, आमच्या अपेक्षांची जबाबदारी वाढली. आणि इथून पुढच्या काळामध्ये मुंढव्यामधील ज्या काही समस्या असतील तुमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार. आणि ज्या पद्धतीने हा कार्यक्रम ठेवला की 4 नगरसेवक, तर मुंढव्याची परंपरा कायम राहिली की आपल्या मुंढव्या गावातून निवडून आलेले 2017ला 4 नगरसेवक आले, तसेच यावेळेस 2026ला पण 4 आले, 2 प्रभाग क्रमांक 14 आणि 2 प्रभाग क्रमांक 15. परंतु आमच्यासाठी मुंढवा हे आमचं प्राथमिक, मुंढव्याचा विकास तुमचं मार्गदर्शनाखाली करणं हे आमचं प्राथमिक ध्येय असणार आहे. भविष्यामध्ये जसं दादांनी सांगितलं आत्ताच की आपली आता यात्रा आलेली आहे, यात्रेला आपल्याला काही जागा अपुरी पडते, परंतु त्याच्यावरती नियोजन करून येत्या काळामध्ये आपल्याला त्या जागेचा अभाव राहणार नाही असं आम्ही उमेशजींनी आम्ही परवा दिवशी एका बैठकीमध्ये त्याचं नियोजन केलेलं आहे आणि लवकरच ते तुमच्या समोर प्रत्यक्षात येईल. अधिक जास्त भावनिक झालो थोडंसं, कारण की निवडणुकीची सुरुवात खरं खरं इथे क्षेत्रपालाच्या भैरवनाथाच्या मंदिरातच नारळ फोडून त्याच्या इथं केली आणि आज तिथंच आमचा सर्वांचा सत्कार होतोय. याच्यापेक्षा आम्हाला जास्त आनंदाचा क्षण ह्या सत्कार समारंभामध्ये कुठंच आला नाही. मी पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि तुमच्या अपेक्षांना कधीही तडा जाऊन देणार नाही एवढंच इथं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.